नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यात आज विधानसभा निवडणुकीचं मतदान प्रक्रिया सुरू आहे. आज मीही जत विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे. या तालुक्यातील, या राज्यातील जनतेला एक आव्हान करतो, ही लोकशाही बळकट करण्यासाठी आपलं बहुमूल्य मत मतदान करावं आणि लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि लोकशाही बळकट करावी, एवढंच एक नम्र आव्हान या राज्यातील तसेच या तालुक्यातील जनतेला आवाहन करतो. राज्यात आज विधानसभा निवडणुकीचं मतदान प्रक्रिया सुरू आहे. आज मीही जत विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे. या तालुक्यातील, या राज्यातील जनतेला एक आव्हान करतो, ही लोकशाही बळकट करण्यासाठी आपलं बहुमूल्य मत मतदान करावं आणि लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि लोकशाही बळकट करावी, एवढंच एक नम्र आव्हान या राज्यातील तसेच या तालुक्यातील जनतेला आवाहन करतो.